अकलूज ST महामंडळ, ST महामंडळाचे हे नवीन बस स्टँड आहे. येथे खाजगी प्रायव्हेट वाहनांना पार्किंगची सोय कधीपासून चालू झाली, याची पावती फाडतायत का? याची परवानगी पाहिजे. हे ST नवीन ST depot, ST depot हे खाजगी अशा वाहनांची पार्किंग होत आहे. ते पार्किंग कशासाठी आणि कुणी परवानगी दिली? ते खाजगी वाहन पार्किंग बंद करण्यात यावे. अकलूज ST नवीन ST stand खाजगी वाहन पार्किंग बंद करण्यात आले पाहिजे. ST डेपो मॅनेजर काय करतायत? तुम्ही खाजगी वाहनांना परवानगी पार्किंग करण्यासाठी कशासाठी देत आहेत? हे ST महामंडळ प्रायव्हेट वाहन फोर व्हीलर पार्किंग करण्यासाठी कोणी परवानगी दिली? आज दिनांक 24/1/2026.
बरोबर दिसतं ना.
तर अशा खाजगी वाहनांना परवानगी देता काय म्हणे, यासाठी जबाबदार अकलूज ST डेपो मॅनेजर आहेत. तर त्यांनी यांच्यावर, या खाजगी वाहनावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. हे त्यांचे नंबर आणि त्यांना कायदेशीर दंड वसूल करण्यात यावा, ही डिपार्टमेंट आणि ST महामंडळाला विनंती आहे. तर खाजगी वाहनांना परवानगी ही कोण देण्यात आली त्याची चौकशी करण्यात यावी आणि खाजगी वाहन पार्किंग बंद करण्यात यावे, ही ST महामंडळाला विनंती आहे की वाहन कोणाचे आहेत चेक करा. त्यांचे नंबर आहेत पाठीमागं आलेले, ते नंबर चेक करा आणि त्यांच्यावर कायदेशीर दंड करण्यात यावा. ही ST महामंडळाची जबाबदारी आहे. ST महामंडळ अशा प्रायव्हेट वाहनावर दंड करण्यात यावा. Atal 25 Newj, Solapur, Akluj. Private वाहनावर बंदी आणावी, पार्किंगची सोय करण्यात आलेली नाही.